समर्थ सहकारी बँकेवर आरबीआयने निर्बंध टाकल्यानंतर बँकेच्या प्रतिनिधींची गल्ली ते दिल्लीपर्यंत धावपळ सुरू झाली असून बँकेला वाचवण्यासाठी काही प्रतिनिधी मुंबई तसेच दिल्लीला रवाना झाले आहेत. भाजप पदाधिकाऱ्यांच्या मदतीने बँकेला वाचवण्यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू असल्याची माहिती आहे. तथापि बँकेचे एकशे दहा कोटी रुपये थकवणारे पंधरा बडे कर्जदार कोण, हा प्रश्न उपस्थित होत असताना या कर्जदारांची नावे जाहीर झाल्यास चलबिचल होईल, असे बँकेचे चेअरमन दिलीप अत्रे यांनी गुरुवारी सांगितले. दुसरीकडे सोलापूर शहर व ग्रामीण भागातील काही शाखांचे शटर अर्धे खाली करण्यात आले होते. त्यामुळे खातेदारांचा संभ्रम आणखी वाढला आहे. समर्थ बँकेचे सीईओ तसेच इतर प्रमुख दोन अधिकाऱ्यांना जिल्हा उपनिबंधक किरण गायकवाड यांनी त्यांच्या कार्यालयात बोलावून घेतले. बड्या थकबाकीदारांच्या घरी जा, सक्तीने कर्ज वसुली करा. दोन ते तीन महिन्यांत पूर्ण कर्ज वसुली करा. त्यांच्यावर कलम एकशे एक अंतर्गत कारवाई करा. खातेदारांना पैसे आणि ठेवीदारांना ठेवी परत करण्यासंदर्भात विश्वास द्या. अधिकारी व कर्मचाऱ्यांना कामाला लावा, अशी सक्तीची ताकीद उपनिबंधक गायकवाड यांनी दिल्याने बँकेचे अधिकारी कामाला लागले आहेत. बँकेत अडकलेले पैसे परत मिळतील का, याची विचारणा अद्याप सुरू आहे. दत्त चौकातील मुख्य शाखेत खातेदारांची वर्दळ सुरूच आहे. आलेल्या खातेदारांना धीर देण्याचे प्रयत्न गुरुवारीही सुरू होते. बँकेचे अध्यक्ष दिलीप अत्रे हे दिवसभर बँकेत थांबले होते. आलेल्या खातेदारांशी संवाद साधत महिनाभर थांबा, बँक पुन्हा पूर्वपदावर येईल, असे आश्वासन ते देत होते.